नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 नारळ फोडून आपण ओल्या नारळाची पाठीमागची काळी साल काढून टाकलेली आहे आणि त्याचे काप करून मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. 1 चमचा विलायची पावडर. मी इथं 2 वाटी नारळाचा किस भरलेला आहे. त्यासाठी मी इथं अर्धीच वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता आणि पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये मी पाव वाटी सुरुवातीला ओल्या नारळाचा किस खरपूस असा भाजून घेणार आहे. ह्याचं काय करायचं मी शेवट सांगते, पण सुरुवातीला हे पाव वाटी किस आपण भाजून घेऊया. भाजल्यानंतर हा मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याच पॅनमध्ये आता मी उरलेला ओल्या नारळाचा किस टाकून घेणार आहे. ओल्या नारळामध्ये मॉइश्चरायझर असतं, ते कमी करण्यासाठी एक 5 मिनटं आपण हा किस परतून घेऊया. आपला किस परतून झाला की त्यामध्ये पाव वाटी दूध टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा एक 5 मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. आपलं दूध पूर्णपणे आटलं की आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एकसारखं आपण हे मिक्स करून घेऊया. साखर आपली पूर्णपणे मेल्ट झाली की हा नारळाचा किस आपण साखरेमध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे आपली मेल्ट झालेली आहे. त्यानंतर मी विलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक 5 ते 7 मिनटं मी हे एकसारखं परतून घेणार आहे. जोपर्यंत आपला ओल्या नारळाचा किस पानेरी कलर येत नाही तोपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर आपला नारळाच्या किसाचा चेंज झालेला आहे किंवा बदललेला आहे. आता आपण हा नारळाचा किस प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवणार आहोत. ह्यातलाच मी थोडा किस वाटीमध्ये काढून घेणार आहे. आणि बाकीचा आपण हा थंड करायला ठेवूया. मी इथं ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. आपण हा वाटीमध्ये जो ओल्या नारळाचा किस परतून घेतलेला होता त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आपलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. आपण लाडू वळायला सुरुवात केली की आपण थोडंसं ह्याच्यामधलं जे आपण ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे तो आपण मधोमध असा भरून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हा लाडू वळवून घेणार आहोत. आपला लाडू वळवून झाला. खूप छान असे आपले सहज लाडू वळून होतात ते. आपण जो सुरुवातीला ओल्या नारळाचा किस खरपूस असा भाजून घेतलेला होता त्यात आपण त्याच्यामध्ये हा लाडू डीप करून घेऊया. अशा पद्धतीने आपले ओल्या नारळाचे लाडू सर्व तयार झालेले आहेत. मी एक त्यातला लाडू तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम सॉफ्ट असे आपले लाडू, ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले आहेत.